नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला एक मोठी बातमी, पूनम महाजन मातोश्रीवरती दाखल झाल्या आणि Uddhav Thackeray ची पूनम महाजन यांची सध्या चर्चा सुरू आहे. पूनम महाजन यांच्या प्रचाराच्या बॅनरवरती आदित्य ठाकरेंचा फोटो नसल्यामुळे युवा सेना नाराज आहे आणि पूनम महाजनांविरोधात युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली होती आणि म्हणूनच पूनम महाजन आज मातोश्रीवर आलेले आहेत. मातोश्रीवरती त्या दाखल झाल्या आहेत आणि सध्या Uddhav Thackeray सोबत त्यांची चर्चा सुरू आहे. यावेळची सगळ्यात मोठी बातमी, 12 वाजताची वेळ त्यांना दिली होती आणि पूनम महाजन त्याप्रमाणे मातोश्रीवरती दाखल झाल्या आहेत आणि Uddhav Thackeray शी त्यांची चर्चा सध्या सुरू आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी आहे फोन लाईनवरती. हेमंत, कोणाकोणामध्ये नेमकी चर्चा चालली आहे?
पूनम महाजन, Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये हा संवाद सुरू झालेला आहे. जी नाराजी होती युवा सेनेने ती थेट पूनम महाजनांच्या ज्या बॅनरवरती आदित्य ठाकरेंचा फोटो होता त्यावर कुठेतरी दिसली होती आणि त्या संदर्भातली युवा सेनेने स्पष्ट नाराजी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे कळवली होती आणि त्याचमुळे हा संपूर्ण हा जो वाद निर्माण झाला होता आणि त्याच्यावर आता पडदा टाकण्याचं काम पूनम महाजन यांनी मातोश्रीवर येऊन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे आणि पूनम महाजन मधला हा संवाद सुरू झालेला आहे. एकीकडे युतीमधला मुख्य संवादाचा जो तिढा होता तो संपलेला असताना फक्त ईशान्य मुंबईचा जो मतदारसंघाचा जो वाद आहे किरीट सोमय्या यांचा, याच्यावरना कुठेतरी युतीतला जो मिठाचा खडा आहे तो दूर करण्यासाठी प्रयत्न कसोशीने सुरू आहे आणि त्याच्यातच हा बॅनरवरना आदित्य ठाकरेंचा फोटो नसल्यामुळे युवा सैनिक प्रचंड प्रमाणात नाराज होते आणि तो नाराजीचा सूर होता.
बरोबर आहे हेमंत, थोडंसं थांबवत आहे. मात्र हा जो काही वाद होता तो आपण प्रेक्षकांना सांगूयात, कारण ईशान्य मुंबई मतदारसंघामध्ये पूनम महाजन यांच्या प्रचाराच्या होर्डिंगवरती आदित्य ठाकरे यांचा फोटोच नव्हता आणि त्यामुळेच युवा सेनेचे कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यामुळेच ही नाराजी दूर करण्यासाठी, आणि ही नाराजी पूनम महाजनांना अर्थातच परवडणारी नाही आणि म्हणूनच मातोश्रीवरती पूनम महाजन भेटीसाठी आलेले आहेत आणि त्यांच्यात सध्या चर्चा सुरू आहे. थेट जाऊयात, हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेत. हेमंत, काय वाटतं, यश येईल पूनम महाजनांना ही नाराजी दूर करण्यात?
श्वेता, नक्कीच यश येण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे, कारण महाजन आणि ठाकरे कुटुंबियाचं एक वेगळं नातं आहे. कारण 25 वर्षापूर्वीची जी ती प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये मुळे घडली होती आणि तो नातं कुठेतरी अखेरपर्यंत टिकलं पाहिजे यासाठी दोन्ही कुटुंबातला तो संवाद आहे तो कसोशीने पुन्हा एकदा सुरू झालेला आहे आणि ह्या सर्व गोष्टीवर कुठेतरी हा पडदा टाकला जाईल आणि पुन्हा महाजनांच्या प्रचारासाठी पूर्ण ताकदीने शिवसैनिक असून दे किंवा युवा सैनिक असू दे त्यांनी काम करावं अशा पद्धतीचा आदेश दिला जाईल अशा पद्धतीचा बोललं जात आहे. त्यामुळे जो चर्चा आहे तो संवाद मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने सुरू झालेला आहे अशा पद्धतीची सूत्रांची माहिती मिळते आहे. श्वेता.
अगदी बरोबर. धन्यवाद हेमंत तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि ही भेट किंवा ही चर्चा संपल्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.